सिमेंट काँक्रेटची कमान कारवर कोसळली, दोन अभियंते बालंबाल बचावले. अंबाजोगाई तालुक्यातील पूस येथून अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी अचानक सुरू झालेल्या वादळी वाऱ्यात चक्क रोडवरील सिमेंट काँक्रेटची कमान जमीनदोस्त झाली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. पूसच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात येथील सुप्रसिद्ध पद्मावती देवी मंदिराची स्वागत कमान असून ती सिमेंट काँक्रीटची आहे. रविवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्याला सुरुवात झाली. वाऱ्याचा वेग एवढा प्रचंड होता की त्याच्या जोराने ही कमान कोसळली. यावेळी कमानीखाली उभ्या असलेल्या कारवर टी एस झिरो आठ एच एम झिरो दोन झिरो नऊ या कारवर कमान कोसळल्याने कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. सुदैवाने सदरील कारमधील अभियंता अजय कुमार आणि व्यंकटेश हे दोघे चहा पिण्यासाठी बाजूच्या हॉटेलमध्ये गेले असल्याने ते बचावले. हे दोन्ही अभियंता लातूर परळी महामार्गाच्या कामावर रुजू असून ते हैदराबाद येथून पुसला येऊन परळी रोडवरील डांबर प्लांटकडे निघाले होते, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कारचे नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले.